आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 19 येथील रस्त्याचे भूमिपूजन. आज नांदेड येथील सिडको प्रभाग क्रमांक 19 मधील लातूर फाटा ते अजदवन CC रस्त्याचे भूमिपूजन नांदेड दक्षिणचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे उपायुक्त गिरीश कदम, जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे, महानगर प्रमुख तुलजेश यादव यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. हा रस्ता झाल्यामुळे अजदवन रोड परिसरापासून ते लातूर फाटा येथील नागरिकांना उपयोग होणार आहे. या परिसरातील नागरिकांची खूप दिवसाची मागणी आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या माध्यमातून ही मागणी मान्य झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
आणि रस्त्याचं भूमिपूजन आत्ता आपण केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, शिवसेनेचे या भागाचे शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, शिवसेनेचे शहर प्रमुख तुलजेश यादव, सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी कदम साहेब, सुमित पाटील साहेब, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती. आता आपण बघितलं असेल, आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. हा जो रस्ता आहे, बऱ्याच दिवसापासनं हा रस्ता या ठिकाणी पेंडिंग पडला होता. लोकांसाठी जाण्या येण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत होता. हा रस्ता या ठिकाणाहून आजदवनसुद्धा या ठिकाणी जातो आणि तिकून डायरेक्टली मोंढ्यामध्ये येणारा हा रस्ता आहे आणि अतिशय चांगला रस्ता या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आता आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसामध्ये एक चांगला दर्जेदार रस्ता या ठिकाणी होणार आहे, यासाठी आपण उद्घाटन केलेलं आहे आणि काही दिवसामध्ये आपण त्याचं लोकार्पण सोहळासुद्धा करू आणि चांगला रस्ता लोकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करू.